कांदा लिलावाची नुकतीच सुरुवात झालेली आहे आणि पहिलाच लिलाव ज्या शेतकऱ्याचा झालेला आहे ते शेतकरी नामदेव वाघापुरे हे आपल्याबरोबर आहेत.
नामदेव वाघापुरे.
कशा पद्धतीनं त्यांचा अ, शेतमाल विकला गेला आहे किंवा कांदा विकला गेला आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. वाघापुरे, नमस्ते, स्वागत आहे तुमचं. कांदा लिलाव झालेला आहे, पहिलाच लिलाव हा तुमच्या कांद्याचा झाला आहे.
साडे साडे तेराशे रुपये.
कसा कांदा गेलाय? साडे तेराशे रुपये. परवडलाय का तुम्हाला?
आता काय परवडतंय आता आणल्याच्या नंतर काय नाही ना परवडत, खर्च लय होतोय मग.
खर्च लय होतोय. पण एकंदरीत जर पाहायला गेलं तर तुम्हाला यापूर्वी जो कांदा विकायचा म्हणलं पुणा, लासलगाव किंवा अ, ब- बेळगावला जायला लागायचं, पण आता निर्यात ही सोय झालेली आहे.
बेळगावला जायचं
काय सांगाल, हे बरं आहे का?
आणि निर्यातलं बरं, एक नंबर, जवळच्या जवळ. रात्रीचं जायचं बेळगावला, फार दोन दिवस मोडायचं, पुण्याला जायचं तिथं, त्यापेक्षा आपलं निर्यात कमी काय ना थोडं पण चांगलं आहे का.
कमी काय ना, पण बऱ्यापैकी होत आहे.
हा, जवळजवळ. त्याचबरोबर आपलं कापसाचा पण निलाव व्हायला पाहिजे. आम्ही कापूस मिरजगावला नेऊन विकला आता.
आपल्या इकडे कापूस होतो.
हा, कापूस केलता तर मिरजगावला गेलो घेऊन, तिथं सात हजार दोनशेनी क्विंटल विकला.
बाजार समितीमध्ये तुम्ही कांदा विकलेला आहे, कसा कांदा गेलाय, काय सांगाल?
पंधराशे दहानी गेला आणि ही नीरा मार्केट जवळ असल्यामुळं परवडलं. एक तर कांद्याला बाजारभाव नाही, मजुरी निघत नाही. लांब गेलं तर चार दिवस जातात, वाट खर्च पैसे गेले असते आणि मजुरी तर पदरच्या पैशाने द्यावं लागली असती.
एवढं दिलं तरी परवडत नाही असं सांगा.
आणि हा परवडत नाही. जवळ असल्यामुळं काय का होईना हातात चार पैसे येतील, नाही तर काही शिल्लक राहत नाही.
की नीरा बाजारात कांदा विक्री सुरू झालेली आहे. कांद्याचे निलाव आजपासून सुरू झालेले आहेत. दर आठवड्याला म्हणजे शनिवारी, दर शनिवारी या ठिकाणी कांद्याचे लिलाव होणार आहेत आणि शेतकऱ्यांनी या ठिकाणी कांदा विक्रीला आणावा असं आवाहन बाजार समितीच्या वतीनं करण्यात आलेलं आहे.